नमस्कार, मी पांडुरंग पंढरपूरकर. लपवा छपवीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे शिष्यहीन विश्वगुरू. ब्रिटिश भारताची सैन्यसंख्या पाच लाख होती. फाळणीच्या वेळी त्यातले दोन लाख वीस हजार सैनिक pakistan त गेले, तर उर्वरित दोन लाख ऐंशी हजार भारतात राहिले. आरंभीच्या काळात या दोन्ही सैन्यांचं सेनापतीपद मात्र सर मॉन मॉटिनटोश हे ब्रिटिश अधिकारी होते. याच काळात रणगाडे आणि विमानं यांचीही विभागणी झाल्यामुळं भारत आणि pakistan यांचं लष्करी सामर्थ्य तुल्यबळ होतं. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी pakistan नं काश्मीरात आपल्या टोळ्या पाठवून युद्धाला आरंभ केला. या अगोदर pakistan america च्या सेंटो या लष्करी गटात सामील झाल्यानं त्याला america चाही राजकीय पाठिंबा प्राप्त होता. ही स्थिती भारताला america कडं जाऊ देणारी नव्हती. याच काळात russia चा हुकुमशहा स्टॅलिन भारतीय नेत्यांना भांडवलदारांचे हस्तक म्हणत होता आणि भारताच्या राजदूताची भेटही तो एकोणीसशे त्रेपन्नपर्यंत टाळत होता. ही स्थिती भारताच्या आंतरराष्ट्रीय राजकारणातली एकाकीपणाची कोंडी सांगणारी होती. याच काळात चीनमध्ये क्रांती होऊन तिथं माओ से तुंग सत्तेवर आला. भारताची सैन्यसंख्या तीन लाखांहून कमी असताना आणि ती काश्मीरात युद्धमान असताना चीनच्या लाल सैन्यात पस्तीस लाख सैनिक होते. शिवाय तो देश भारताची मॅकमहोन ही सीमारेषा मान्य करायला तयार नव्हता. सर्व बाजूंनी झालेल्या या कोंडीतनं नेहरूंनी काढलेला मार्ग म्हणजे त्यांचं स्वतंत्र आणि तटस्थ परराष्ट्रीय धोरण हा होता. हेच धोरण जगात नॉन अलाइनमेंटचं म्हणून प्रसिद्ध झालं. आपण चीनला युद्धात तोंड देऊ शकत नाही म्हणून नेहरूंनी याच काळात पंचशीलसारखी चीनशी मैत्री करण्याचं धोरणही आखलं होतं. नेहरू सरकारचा हा नाईलाज तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांएवढाच विरोधकांनाही कळत होता आणि त्यामुळं त्यावर कुणी फारशी टीकाही करत नव्हतं. मात्र याही दुबळ्या आणि कोंडीच्या अवस्थेत नेहरूंचं नेतृत्व जागतिक झालं. त्यांच्या नॉन अलाइनमेंट या धोरणाला जगातल्या एकशे अठ्ठेचाळीस देशांनी पाठिंबा दिला आणि त्यांनीच ते त्यांनीही तेच धोरण स्वीकारलं.
युगोस्लाव्हियाचे मार्शल टिटो, इजिप्तचे कर्नल नासेर आणि इंडोनेशियाचे सुकार्नो या गटात नेहरूंचे सहकारी होते. एका कोंडीत सापडलेल्या आणि लष्करीदृष्ट्या दुबळ्या असलेल्या देशानं नेहरूंच्या नेतृत्वात केलेली ही किमया होती. तेव्हा नेहरू किंवा त्यांचं सरकार स्वतःला विश्वगुरू वगैरे म्हणवत नव्हतं. तरीही युनोमध्ये आणि जगाच्या राजकारणात त्यांच्या शब्दाला वजन होतं. ही स्थिती नेहरूंच्या अखेरपर्यंत आणि दरम्यानची चीनशी युद्ध झाल्यानंतरही कायम राहिली. भारताच्या या तटस्थतेचा आदर जगानं आणि युनोनं थेट राजीव गांधींच्या काळापर्यंत केला. हा सारा काळ भारताला जगात अनेक मित्र असल्याचा होता. आजचे राज्यकर्ते स्वतःला विश्वगुरू म्हणवतात, मात्र त्यांचं भारताच्या एकाही शेजारी देशाशी मैत्रीचे संबंध नाहीत. pakistan विरोधात russia दूरस्थ, चीन शत्रुस्थानी, nepal चीनच्या गोटात, bramhadesh आच्या सीमेवर काटेरी भिंत उभी करण्याची भारताची तयारी, bangladesh च्या सरकारनं तिथल्या भारतीयांना ते सोडून जाण्याचा दिलेला आदेश, श्रीलंकेशी तामिळ प्रश्नावर असलेलं वैर आणि आता मालदीवशी भारतानंच घेतलेलं शत्रुत्व आणि मॉरिशसनं भारताशी राखलेला दुरावा ही आपल्या शेजारी राष्ट्रांची स्थिती आहे. आणि या स्थितीपर्यंत मोदींच्या सरकारनं भारताला आणून पोहोचवलंय. जे देशाच्या दुबळ्या अवस्थेत नेहरूंना साधलं ते आताच्या प्रबळ अवस्थेत मोदींना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना साधलं नाही, याचा हा पुरावा. चीन हा भारताचा नंबर एकचा शत्रू असल्याचं वाजपेयींच्या काळापासूनच सांगितलं गेलं. मात्र त्या वैरात भारताच्या बाजूनं जगातला कोणताही मोठा देश येण्याची शक्यता नाही, कारण एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धाच्या वेळीस भारत हा आमचा मित्र असला तरी चीन हा आमचा बंधू देश आहे असं russia च्या राज्यकर्त्यांनी म्हटलं होतं. america च्या अध्यक्षपदी असलेल्या केनडींनी त्यांचे सातवं आरमार भारताच्या मदतीला पाठवलं, मात्र ते भारत चीन युद्ध संपल्यानंतर बंगालच्या उपसागरात पोहोचलं. आजचा ऑस्ट्रेलिया, जपान, bramhadesh किंवा इंडोनेशिया भारताला मदत करण्याच्या अवस्थेत नाहीत. उत्तर कोरिया शत्रुस्थानी तर दक्षिण कोरिया लष्करीदृष्ट्या दुबळा देश आहे.
america चे अध्यक्ष बायडेन कितीही सौहार्दाची भाषा बोलत असले तरी चीन किंवा pakistan च्या मुद्द्यावर ते भारतासाठी काही करतील याचा विश्वासही कुणाला वाटत नाही. याच काळात जगातल्या सत्तावन्न मुस्लिम देशांनी एकत्र येऊन भारतानं बाबरी मशिदीचा जो विध्वंस केलाय त्याचा निषेध केलाय. त्यांचा निषेध सक्रिय नसला तरी त्यांचं भावी धोरण तो सांगणार आहे. तात्पर्य, शेजार वैऱ्यांचा, पलीकडचे देश दूर गेलेले आणि बलशाली देश मदत करण्याच्या अवस्थेत आणि मनस्थितीत नसलेले अशी आजच्या भारत सरकारची स्थिती आहे. भारत जेव्हा विश्वगुरू वगैरे म्हणवत नव्हता तेव्हा त्याला मित्र होते. आता तो स्वतःला विश्वगुरू म्हणायला लागला तर या गुरुच्या शाळेत कोणताही विद्यार्थी येताना किंवा आलेला दिसत नाही. कोणत्याही देशाचं सामर्थ्य त्याच्या लष्करावर आणि मित्रराष्ट्रांवर उभं असतं. आपल्या लष्कराची स्थिती चीनला तोंड देण्याएवढी मोठी नाही. तो देश आपल्याहून दहा पट अधिक बलवान असल्याचं आपले सेनापतीच सांगत असतात आणि दुसरीकडं आपल्याला जगात धावून येऊन मदत करणारे मित्रही नसणं ही एक कमालीची दुर्दैवी आणि चिंतनीय बाब आहे. देश विश्वगुरू असावा पण त्याच्या गुरुकुलात एकही शिष्य नसावा या स्थितीचं ज्यांना कौतुक करायचंय किंवा तिच्याकडं ज्यांना दुर्लक्ष करायचंय त्यांच्याविषयी पांडुरंगाच्या मनात राग नाही. फक्त अशा वेळी तो अयोध्येचा श्रीराम तरी मदतीला यावा ही त्याची प्रार्थना आहे. कळावे आपला पांडुरंग. तुम्हाला हे विश्लेषण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.